एके दिवशी तोशियाला स्वप्न पडले. तोशियाला खूप स्वप्ने पडत असते ती असत.
असत.
ती उठून स्वप्नामधून
स्वप्नाबद्दल.
स्वप्नाबद्दल ती बोलतही असे. तोशियाला एकदा तर स्वप्नात
स्वप्नात म्हणायचं.
स्वप्नात दिसले की जगातील जगातील सारे सारे रंग रंग उडून गेले आहेत. ते कोठे? कसलाही कसलाही रंग उरला नाही. तिने पाहिले की सर्व ही काही पांढरे शुभ्र झाले होते.
काही. वाच.
असा रंगला रेल्वेचा खेळ.
हं, असा रंगला रेल्वेचा खेळ.
एका कथेत होते एक मोठे जंगल. त्यात होते एक बालघर. पशुपक्ष्यांच्या त्या तान्हुल्या सोनुल्याचे चिव कवचित बालघर.
तान्हुल्या.
अस्वल यात नृत्य शिकवीत होता होते, तर कोल्हा चित्र काढायला, कोकिळा सुरेल आवाज शिकवीत होती, तर चित्ता गाणे ऐकवत ऐकवत.
ऐकवत.
बालघरात एक पोपट पोपटही होता, म्हणजे आपला पोपट भाऊ. माझ्या पुस्तकाचे नाव आहे चला की पाणी बनवू.
बबली, मदन, नाजिया, जितू. एके दिवशी बबली खूपच खुश होती. घरभर ती पी पी करत फिरत होती. तिने स्वतः स्वतःसाठी एक पिपाणी बनविली होती. पिपाणीतून खूप मोठा आवाज निघत होता. नाजिया व मदन तिच्या घरी आले हो होते. मदनला ही पिपाणी मदनला ही पिपाणी वाजवावीशी वाटत होती. त्याने बबलीला पिपाणी मागितली. बबलीने पिपाणी द्यायला नकार दिला.
मदन जमाल. एके दिवशी आईने जमालला पाच रुपये रुपये दिले.
रुपये.
जमालने भाजी धुण्यासाठी आईला मदन
मदत.
मदत केली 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 होती. आई जमालवर खूप खुशी होती खुश होती.
खुश होती. घाई करू नको.
तो मदनला घेऊन बाजारात गेला. बाजारात पाणीपुरी पाणीपुरीचे एक दुकान होते होते. दो दोघे नेहमी तिथेच पाणीपुरी खात.